नमस्कार, आपण पाहत आहात OmsaiYatraCompany रुई आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गंगासागर यात्रेतील पवित्र तीर्थक्षेत्रांची झलक. असं म्हटलं जातं, सारे तीर्थ बारंबार, गंगासागर एक बार. चला तर मग पाहूया या आध्यात्मिक यात्रेतील तीर्थस्थळांची सुंदर मालिका. यात्रेची सुरुवात महाराष्ट्रातील माहूर माता अनुसया व दत्त मंदिर, उनकेश्वर प्राचीन शिवमंदिर, चंद्रपूर महाकाली मंदिर. त्यानंतर ओडिसा राज्यातील भुवनेश्वर लिंगराज मंदिर, साक्षी गोपाळ कृष्णा मंदिर, पुरी जगन्नाथ मंदिर, कोणार्क सूर्य मंदिर. त्यानंतर पश्चिम बंगालमधील Kalkatta कालिमा havada bridge, नामखाना गंगासागर कपिल मुनींचे मंदिर, बिहारमधील Gaya आणि Bodhgaya. त्यानंतर उत्तर प्रदेशमधील Kashi Vishwanath, प्रयागराज, त्रिवेणी संगम, आनंद भवन नेहरू यांचे घर, अयोध्या राम जन्मभूमी, हनुमानगडी, आग्रा, ताजमहल, जय गुरुदेव मंदिर, गोकुळ, मथुरा श्रीकृष्ण जन्मभूमी, वृंदावन, मध्य प्रदेशमधील उज्जैन, महाकालेश्वर, कालभैरव मंदिर, ओंकारेश्वर jyotirling. शेवटी परतीला महाराष्ट्रातील शेगाव गजानन महाराज समाधी. टूर पॅकेजच्या अधिक माहितीसाठी संपर्क करा OmsaiYatraCompany रुई. संजय बाबूराव मस्कले, राधेश्याम संजय मस्कले. यात्रेदरम्यान टिपलेले काही क्षण.